झोपेतलं घोरणं थांबवायचं या 5 गोष्टी नक्की करा. नंबर 1, वजन कमी करा. विशेषतः मानेभोवतालची चरबी. मानेभोवती चरबी वाढल्यामुळे श्वसन मार्गामध्ये अडथळा येतो आणि हवा फुफ्फुसांपर्यंत व्यवस्थित पोहोचत नाही आणि त्याच्यामुळे घोरणं वाढतं. तुम्ही तुमच्या वजनाच्या 10% जरी वजन कमी केलं तरी 50% घोरण्याचा त्रास कमी होतो. नंबर 2, पाठीवर झोपल्यामुळे जीभ मागे सरकते आणि त्याच्यामुळे श्वसन मार्गामध्ये अडथळा तयार होतो आणि त्याच्यामुळे घोरणं वाढतं. त्याच्यामुळे शक्यतो एका कुशीवरती झोपणं कधीही चांगलं. शक्यतो डाव्या कुशीवरती झोपा किंवा टेनिस बॉल ट्रिकचा वापर करा. नंबर 3, नाक बंद असेल किंवा सायनसचा जर त्रास असेल तर आपण तोंडाने श्वास घेतो, ज्याच्यामुळे आपलं घोरणं वाढतं. त्याच्यामुळे झोपण्याच्या अगोदर स्टीम घ्या किंवा नजल स्प्रेचा वापर करा. नंबर 4, दारू आणि स्मोकिंग बंद करा. दारू आणि निकोटीनमुळे मानेचे स्नायू सैल होतात, त्याच्यामुळे एअरवे बंद होतो आणि आपलं घोरणं वाढतं. आता मी दारू पिऊ नको असं म्हटलं तर एखादा अट्टल बेवडा ऐकणार नाहीये. त्याच्यामुळे झोपण्याच्या अगोदर 4-5 तास तरी दारू पिऊ नका आणि अर्धी मारून जी पडी मारायची सवय आहे ती सगळ्यात अगोदर बंद करा, नाहीतर एखाद्या दिवशी रात्री झोपायला जाशील आणि सकाळी उठायचाच नाही. तसेच स्मोकिंग बंद केल्यामुळे फुफ्फुसांचा कंट्रोल सुधारतो आणि घोरणं कमी होतं. नंबर 5, जास्त घोरणं OSAचं लक्षण असू शकतं. त्याच्यामुळे वारंवार झोपेत श्वास थांबल्यामुळे हृदयविकार याचा धोका वाढू शकतो. त्याच्यामुळे स्लीप स्पेशलिस्टकडे तुम्ही टेस्ट करून घेऊ शकता आणि आवश्यक असल्यास CPAP मशीनचा वापर करा. हा व्हिडिओ तुमच्या घोरणाऱ्या मित्राला किंवा तुमच्या पार्टनरला नक्की सेंड करा. Thanks for watching. Follow for more.